मशानभूमी या ठिकाणी लाईटीची सोय करण्यात आली आहे.
मशानभूमी टाकळी पर्यटन सारखं ठिकाण वाटू लागले. कधीही इथं यायचं म्हणलं तर बॅटरी घेऊन सुद्धा येता येत नव्हतं. अशा ठिकाणी आज दोन मरकुल्या लावलेल्या आहेत आणि अतिशय रम्य ठिकाण असं वाटू लागलेलं आहे. खरोखरच सर्व शेतकऱ्यांनी ह्या ठिकाणी मोटर असतील, पेटे असतील, स्वतः थांबून सहकार्य केलं. त्यामुळं इतकं जबरदस्त वातावरण वाटू लागले. बऱ्याच दिवसापासून हा प्रश्न दुरावस्थेत होता, परंतु सर्व ज्येष्ठ थोर, लहान थोर व शेतकरी व ग्रामपंचायतची संपूर्ण बॉडी, पोलीस पाटील सर्वच विषयमध्ये सहकार्य गेल्या 2 दिवसापासून सर्वजण ह्या ठिकाणी मनापासून काम करत होते. त्याच्यामुळंच इतकं रोषणाई ह्या ठिकाणी आलेले आहे. हे काम झालं म्हणजे असं काय मोठं काम नाही, परंतु आपल्या मशानभूमीमध्ये इतकी दुरावस्था झालेली होती. सर्व टाकळी ग्रामस्थ व इतर पाहुणेसुद्धा म्हणत होते, परंतु योगायोग बी आज की इथलं काम व्हायला आणि देव बी ग्रामपंचायतचे बसवाय चालू होते. त्यामुळे हे दोन देव ह्या ठिकाणी बसले आणि खरोखरच ही बघा दिसतात सगळ्या सर्व शेतकऱ्यांनी सर्व पेट्या, केबल सर्व काढून आज सर्वांनी मनापासून ह्या ठिकाणी मदत केली आणि त्यामुळंच हा परिसर जवळपास अर्धा ते पाऊण एकर जाग्यामध्ये इकडं यायचं म्हणलं तरी भ्या वाटायचं अशी परिस्थिती होती. समोरच भीमा नदीचं पात्र जवळच असल्यामुळं अतिशय रोषणाई. आता 29 तारखेला मोजणी होणार आहे, त्यामुळं मोजणी झाल्यावर बी आपल्या हात दाखवून केल्यानंतर आपण प्रशासनाला वेठीस धरून आपण राहिलेलं कामसुद्धा पूर्ण करून घेणार आहे. एकदम छानपैकी ह्या दिव्याचा उजेड पडलेला आहे आणि टाकळी गावाच्या एका चांगल्या वस्तूला आज शुभारंभ झाला. कधीही आपण ह्या ठिकाणी जर यायचं म्हणलं तर हे वेगळं ठिकाण वाटतं, त्यामुळं रात्रीचं आपण येऊ शकत नाही. परंतु आज ह्या ठिकाणी आल्यानंतर खरोखर आनंद वाटतो. की ही चढ आपण पूर्ण खाली वळून घेतला आणि ही झाडं झुडपं काढली. गेले 2 दिवसापासून एक JCB आणि ट्रॅक्टर याच्या सहाय्याने हे मुरमाचा चढ जे होता आपण ते पूर्ण वळून घेतला आणि त्यामुळं हा इथला प्रश्न सुटलेला आहे. सर्व शेतकरी बांधवांचं आणि गावातील ज्येष्ठ मंडळीचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण सर्वांनी सहकार्य केलं म्हणून. आम्ही केलेल्या आंदोलनाला मी असेल, विष्णू कुंभार असेल, चक्रवर्त सोनवणे असेल आणि सर्वच गावातील मंडळी, टाकळी गावचे ग्रामसेवक, विस्ताराधिकारी, टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PI साहेब, आमच्या गावचे पोलीस पाटील, सदस्य, सर्वच ग्रामपंचायती बॉडीतील सर्वांनी सहकार्य केल्यामुळं हा आपल्याला अतिशय छान असा दिवस वाटत आहे. धन्यवाद.